सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन हंगामातल्या हळद सौद्यांचा शुभारंभ पार पडला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते मुहूर्ताचे सौदे संपन्न झाले यावेळी पहिल्याच सौद्यात एकवीस हजार शंभर इतका प्रति क्विंटल उच्चांकी दर मिळाला आहे मुहूर्तावर काढण्यात आलेल्या या सौद्यामध्ये तीन हजार पोत्यांची आवक झाली होती नवीन हंगामातील हळदीला चांगला दर मिळणार आहे त्याचबरोबर आणखी काही दिवसांनी या हळदीच्या दरात चढउतार राहील असा अंदाज व्यापाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आला तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी आपली हळद विक्रीसाठी आणावी असं आवाहन सभापती शिंदे यांनी यावेळी केलं आहे सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीच्या अमृत महोत्सवी वर्षात आज मूर्ताच्या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ झालेला आहे जिल्ह्याचे मदत पुनर्वसन अधिकारी पोटेसाहेब त्याचबरोबर डी डी आर आदरणीय सुर्वसेसाहेब यांच्या शुभ हस्ते आज इथं शुभारंभ झालेला आहे तीन हजार पोत्यांची आज नवीन हळदीची आवक या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये झालेली आहे एकवीस हजार शंभर हा आजचा सध्या चालू असलेला उच्चांकी दर आमच्या आजच्या मूर्ताच्या हळदीला मिळालेला आहे या पुढच्याही काळात असेच दर तेज तेजीचे राहतील असा विश्वास आहे आणि नक्कीच जी विश्वासार्हता जी परंपरा वसंतदादांच्या काळांपासून चालत आलेली आहे त्याच परंपरेला त्याच विश्वासार्थेला विश्वास ठेवून इतक्या शेतकऱ्यांनी आपल्या या बाजारपेठेमध्ये हळद आणावी एवढी विनंती करतो